थोडं थोडं मागे या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. विक्ट्री विक्ट्री करा, वरती हात घ्या सगळे.
अनिल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अनिल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय असो.
देश का नेता कैसा हो.
आता नाव सगळ्यांची लगेच पटकन.
स्वागत करा फक्त दहा नगरसेवक वगैरे.
दहा नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालाय आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. दहा नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास तीन चार नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्या वरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.